बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनाचा हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. देशातीलच नव्हे तर जगभरातील लोकांसाठी वंदनीय आणि एक दिशादर्शक जे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कारकिर्दीत झालं, कारण आता त्यांच्या कार्याचं स्मरण, त्यांनी देशाला जी दिशा दिली, देशाचं जे अधिष्ठान संविधानाच्या माध्यमातून तयार केलं गेलं, हे दिशादर्शक काम. मुळात मला एक दोन संदर्भ आठवतात, म्हणजे सामाजिक न्यायाची किंवा सामाजिक कल्याणाची जी मुहूर्तमेढ आहे किंवा समाजाचं ज्यावेळेस उद्धार व्हायचा असेल किंवा समाजाची ज्यावेळेस प्रगती करायची असेल तर ती समाजाची प्रगती करत असताना समाजातला प्रत्येक घटक त्यामध्ये सहभागी असला पाहिजे. म्हणजे कुठल्याही समाजाच्या कुठल्याही घटकाच्या हितसंबंधाला बाधा न पोचता जे केलं जातं, इतर समाजाचं उन्नयन केलं जातं, ते सामाजिक कल्याण. मात्र त्याही पलीकडे सामाजिक न्यायाची जी भूमिका मांडली गेली त्या भूमिकेमध्ये म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या परिस्थितीमध्ये एक हिरो वाटायचे किंवा एक आदर्शवत व्यक्तिमत्व त्यांच्यासाठी होतं, ते व्यक्तिमत्व होतं बाळू पालनकर. एक संदर्भ, जो संदर्भ त्या संदर्भाची चर्चा होत नाही, तो संदर्भ तुम्हाला थोडक्यात सांगतोय. बाळू पालनकर नावाचे एक क्रिकेटपटू होते जे धारवाडचे होते आणि हे बाळू पालनकर नावाचे क्रिकेटपटू ज्या वेळेस पुणे जिमखाना आणि मुंबई जिमखाना या दोन संघामध्ये क्रिकेटच्या मॅचेस व्हायच्या, मुंबई जिमखान्यामध्ये इथली प्रस्थापित मंडळी होती, पुणे जिमखानामध्ये ब्रिटिश मंडळी होती. आणि त्या ब्रिटिश मंडळींना ज्यावेळेस ती मॅचची जी पिच आहे त्या पिचचं काम बाळू पालनकर करावयाचे आणि त्यांना नेट प्रॅक्टिस करताना जो बॉल टाकायचा आहे तो गोलंदाजी टाकण्यासाठी प्रत्येक विकेटला त्यांना 10 आणे त्यावेळेस मिळायचे. आणि मग बॉम्बे जिमखान्याला एकदा असं वाटलं की आपण पुणे जिमखाना जी ब्रिटिशांची टीम आहे त्या ब्रिटिशांच्या टीमला हरवलं पाहिजे आणि म्हणून बॉम्बे जिमखानामध्ये बाळू पालनकरांचा समावेश केला गेला. आणि बाळू पालनकरांचा समावेश बॉम्बे जिमखान्यामध्ये केल्यानंतर बॉम्बे जिमखान्याने पुणे जिमखान्याला हरवलं गेलं. ब्रिटिशांविरुद्धची, ब्रिटिशांचा समावेश असलेल्या क्रिकेटच्या मैदानावरील क्रिकेटच्या संघाचा त्यांनी केलेला पराभव. आणि मग त्यावेळेस पुणे जिमखानामध्ये आणि जी बाळू पालनकरांना वागणूक मिळाली जायची, कारण त्यांची किट जी खेळाची किट असायची ती किट वेगळी असायची, ज्यावेळेस टी ब्रेक असायचा तो टी ब्रेक वेगळा असायचा, त्यांना त्यांना ही वेगळी अस्पृश्यतेची वागणूक मिळाली जायची. मात्र या मुंबई जिमखान्याच्या संदर्भावरून आणि पुन्हा 1911 मध्ये ज्या वेळेस भारताचा संघ म्हणून हा संघ आपला इंग्लंडमध्ये संघ पाठवला गेला आणि तो इंग्लंडमध्ये संघ पाठवला गेल्यानंतर त्यामध्ये दैदिप्यमान कामगिरी फक्त एकमेव खेळाडूची झाली, ती बाळू पालनकराची. आणि त्याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं असं विधान होतं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बऱ्याच वेळेस त्या बाबतीत असं बोललेलं आहे की एखादा क्रिकेटचा सामना असेल किंवा एखादी खेळाची स्पर्धा असेल आणि त्या खेळाच्या स्पर्धामध्ये प्रत्येक घटकाचं, प्रत्येक समाजाचं प्रतिनिधित्व करणारी माणसं जोपर्यंत आम्ही घेऊन पुढे जाणार नाही तोपर्यंत आपण विजय होणारच नाही. जर क्रिकेटच्या संघामध्ये असं असेल तर राजकारण असेल, समाजकारण असेल किंवा आम्हाला स्वातंत्र्य जर मिळवायचं असेल त्या स्वातंत्र्यामध्ये आम्हाला पूर्णपणे सर्वांचा सहभाग, सर्व घटकांचा सहभाग, सर्व जाती धर्माचा सहभाग असल्याशिवाय आम्हाला हे यश पुढे मिळणार नाही. आणि ही भूमिका घेऊनच, कारण हेच बाळू पालनकर पुन्हा पुढच्या वेळेस म्हणजे ज्यावेळेस नंतर मुंबई पुणे करार आहे त्यामध्ये त्यांची महत्वाची भूमिका पार पाडली. म्हणजे मुळात प्रत्येक घटकांचा सहभाग असणं हे जी भूमिका आहे ती भूमिका मांडून त्या पुढे त्या पद्धतीनं काम केलं गेलं. आता बऱ्याच जणांना आपण माहिती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अर्थतज्ञ, कायदेतज्ञ या सगळ्याच बाबी आहेत. मात्र आपण ज्यावेळेस जिल्हा परिषदेचा विचार करतो की जिल्हा परिषद सेस म्हणतो, जिल्हा परिषद उपकर म्हणतो, हे जिल्हा परिषद उपकराची जी भूमिका आलेली आहे ती प्रॉब्लेम ऑफ रुपी मधून आलेली आहे. 1923ला ज्यावेळेस आंबेडकरांनी प्रॉब्लेम ऑफ रुपी हा शोधनिबंध लिहिला, त्या शोधनिबंधामध्ये भूमिका त्यांची अशी होती की जो खर्च होतोय ती खर्चाची जबाबदारी खालच्या स्थानिक स्वराज्य संस्थेला आहे, मात्र जमा संकलनाची जी जबाबदारी आहे, उत्पन्नाच्या स्रोताची जबाबदारी आहे ती केंद्र स्तरावरती आहे. या उत्पन्नाच्या स्रोताचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे आणि प्रत्येक घटक किंवा प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्था असेल किंवा त्या त्या काळामधल्या प्रत्येक युनिट असतील त्या युनिटकडे उत्पन्नाची जबाबदारी म्हणजे स्वतःचा विकास, स्वतःच्या संस्थेचा विकास करण्याची जबाबदारी ही तिथं असली पाहिजे. आणि त्या प्रॉब्लेम ऑफ रुपीमधून जे सामाजिक शोषण असेल, जे राजकीय शोषण, जे आर्थिक शोषण होतं त्या आर्थिक शोषणाची, कारण ब्रिटिशांच्या कालावधीमध्ये होणाऱ्या आर्थिक शोषणाची त्यांनी भूमिका प्रॉब्लेम ऑफ रुपीमध्ये मांडली. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये जो सामाजिक न्यायाचा किंवा सामाजिक कल्याणाचा चेहरा हा ब्रिटिशांच्या धोरणामध्ये 1923 ते 30च्या कालावधीमध्ये दिसून आला. आणि मग त्यांनी पुन्हा जे ब्रिटिशांनी केलेलं काही व्यवस्थित काम होतं त्याचा राईज ऑफ रुपीमध्ये 1930 मध्ये त्यांनी संदर्भ मांडला. मुळात एक अर्थतज्ञ म्हणून आणि आज सुद्धा या तत्कालीन या परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी त्या काळी मांडलेले संदर्भ आणि त्या काळी मांडलेल्या सगळ्या काही बाबी आहेत त्या बाबी सुद्धा आज तंतोतंतपणे लागू पडतात. कारण हे विश्वाचं म्हणजे एक ज्ञानाचं एवढं मोठं भांडार आहे की या ज्ञानाच्या भांडारातून एक एक आपण जे काही मोती वेचतो तो मोती एकेकाच्या आयुष्याला दिशा देणारे आहेत, दिशादर्शक आहेत. आणि म्हणजे मला किमान म्हणजे या मी ज्या ज्या वेळेस म्हणजे असे काही रेफरन्सेस आहेत, संदर्भ आहेत, मुळात म्हणजे या वर्षी समाज कल्याण अधिकारी पदाचे माझ्याकडे जबाबदारी आली आणि त्या परिस्थितीमध्ये यावेळेस म्हणजे जयंती दिनी बोलण्याची मला ही संधी मिळाली, ही संधीच माझा बहुमान समजतो आणि इथे या ठिकाणी माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद.